तुम्हाला आता सरप्राईज आहे बरं का. सरप्राईज कसं? पुढं बघ. सरप्राईज कसं? एक अक्षर देणार आणि त्या अक्षरावरून तुम्हाला म्हणायचे गाणं. प पासून, प पासून गाणं म्हणायचे. कोण म्हणते हात वर करा. हा म्हण.
पापा मेरे पापा.
छान. आता अ पासून गाणं म्हणायचं.
आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार, नभाना
नभाची चांदणी तू ग चंदनाची कोर, शीतल तुझी छाया मला हवी तुझ्या शीतल छायेमध्ये उभे आयुष्य जगेन, आई देवापाशी
सुद्धा मी तुलाच ग मागेन.
आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाधार, तळपत्या उन्हात रखरखत्या रानात, राहिलीस तू माझ्यासाठी कष्टाच्या
कधी मिळेल मुठभर घास, कधी करेल उपवास,
ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास, आई माझी मायेचा सागर, दिला तिने
आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार, जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाधार.
आता म पासून, म पासून कोण गाणं म्हणते? लगेच सुरू करायचं.
माऊली माऊली.
माऊली माऊली रूप तुझे, पण सुरुवात म्हण ना.
माऊली.
नाही नाही, म पासून गाणं, ती सुरुवात नाही, ते मधले शब्द आहेत. येईल की नाही?
थांबा मॅडम, लक्षात करूया.
हां, म पासून म्हटलं बाळा, म पासून, म पासून आठवत नाही?
थांबा मॅडम.
सरप्राईज. म पासून शब्द, एक शब्द सांगू का म पासूनचा? मित्र.
मित्र बनव्यामध्ये कारव्यासारखा, मित्र बनव्यामध्ये कारव्यासारखा, एक तू मित्र कर आरशासारखा, पैसे बुडवायला मित्र तुझ्यासारखा, पैसे
नाही नाही, व्यवस्थित म्हणा ना, ते जे ओरिजिनल गाणे ते म्हणा ना. एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र बनव्यामध्ये गारव्यासारखा.
मित्र बनव्यामध्ये गारव्यासारखा.
आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी. एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र बनव्यामध्ये गारव्या, मित्र बनव्यामध्ये गारव्यासारखा. आता थ पासून,
थपासून एक बी गाणं नाही.
थ पासून थंडीचं गाणं नाही का एक पण?
हा, एक बी नाही गाणं. थंडी थंडी
कविता बिविता थंडीची आठवा की थंडीपासून.
येत नाही मॅडम.
म्हणा म्हणा म्हणा. हा,
डोंगराच्या पलीकडे शेकोटी झाले, शेतात बसले डोंगर निळे, उंच आभाळात रंग चुकले, दर्यात संत धुके मिरकले, झाडावर डुलतात पिवळे पिवळे फुले, उसाला लागले लांब लांब तुरे, ऊस आणि शेंगा चिंच आणि बोरे, पेरू पिकून झाले पिवळे, थंडीचा वारा कोटभर तारा, उंडात चौकून गाईचा गोरा, उंडात चौकून गाईचा गोरा.
आलं की नाही थंडी त्याच्यात? आलं की नाही शब्द? आणि कसं म्हणतात नाही म्हणून सापडला की नाही? बर बर, आता कोणता शब्द देऊ गड्या?
न
हा,
न न
न कसं देऊ? न तुमच्या मनावर कसं जमन ना मला. आता आता पाऊस. सर धावून आले का सर धावून आली? सर म्हणजे आपले शाळेतले सर नाही, सर म्हणजे पावसाची सर. कळालं का? तुम्ही लगेच सर आले धावून मडके गेले वाहून म्हणायला. सर आली धावून मडके गेले. आता दुसरा शब्द देते, मछली.
मछली जल की रानी है, जीवन उसका पानी है, हाथ लगा तो डर जाएगी, बाहर निकाल तो मर जाएगी.
पाणी.
पानी में डालो तो तर जाएगी, पानी में आलू का
आलू.
बैंगन ने लात मारी, रो रहे थे. पापा ने पैसे दिए, हंस रहे थे. भैया ने लाडू दिए, खा रहे थे. अल्लू का चालू बेटा कहाँ गए थे? बैंगन के टोकरे में सो रहे थे.
आता दुसरा शब्द तुम्हाला मामा. मामा.
अक्षर तरी द्या की.
मामा. मामाच्या गावाला.
मामाच्या गावाला जाऊया.
झुक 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 आगीन गाडी, धुरांच्या रेषा हवेत काढी, पळती झाडे पाहूया,
मामाच्या गावाला जाऊया.
उठून उभं राहून म्हणा आता हे गाणं.
मामाच्या गावाला जाऊया. झुक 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 आली ना गाडी, धुरांच्या रेषा हवेत गाडी.
पळती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया. मामा मोठा तालेवार, रेशीम घेईल हजार वार, कोट विजारी लेऊया, मामाच्या गावाला जाऊया, जाऊया, मामाच्या गावाला जाऊया. मामाची बायको गोरटी, म्हणेल कुठली पोरटी, भाच्यांची नावे सांगूया, मामाच्या गावाला जाऊया. मामाची बायको सुगरण, रोज रोज पोळी शिकरण, गुलाब जामून खाऊया, मामाच्या गावाला जाऊया, जाऊया, मामाच्या गावाला जाऊया. शाबास, very good, sit down.